महाराष्ट्र राज्य हे भारतात कांदा उत्पादनात पहिल्या क्रमांकावर आहे. परंतु हवामानातील अनपेक्षित बदल आणि शेतकऱ्यांकडे कांदा साठवणुकीची नसलेली सोय यामुळे बऱ्याच वेळा आमचे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडतात. नेमकी हीच बाब लक्षात घेऊन महाधनने शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करण्याच्या हेतूने ही महाधन प्रश्नशृंखला आणली आहे. बघूयात आपला आजचा प्रश्न. कांदा पिकाच्या पातीस पीळ का पडतो आणि त्याचे नियंत्रण कसे करावे?
कांदा उत्पादनातील ही तर एक नवीन समस्या आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, कांदा पीक शेतकऱ्यांसाठी नगदी किंवा कॅश क्रॉप हे मानलं गेलं आहे. मात्र कांद्यावर करपा, त्याचबरोबर आता नव्यानं पातीवर पीळ रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे. कारण हवामानातील बदल, ढगाळ हवामान, रसशोषक किडींचा शिरकाव, लागवडीदरम्यान पावसाची हजेरी आणि लागवडीनंतर सलग पाऊस यामुळे कांदा पिकावर करपा सदृश रोगांचा आणि पातीला पीळ पडणं या रोगांचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. कांद्यावर रोग येण्याचं कारण काय? हवामानातील बदल, ढगाळ हवामान, रसशोषक किडींचा शिरकाव, लागवडीदरम्यान पावसाची हजेरी आणि लागवडीनंतर सलग पाऊस यामुळे कांदा पिकावर करपा सदृश रोगांचा आणि पातीला पीळ पडणे या रोगांचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. हा रोग बुरशीजन्य आहे. लागवड करताना पात कापून लागवड केली जाते. सततच्या पावसाळी वातावरणामुळे, ढगाळ वातावरणामुळे कापलेल्या पातीत पावसाचे पाणी गेलं की पातीचा तो भाग हळूहळू सडून जाऊन शेवटी त्यावर बुरशी तयार होते आणि रोप मरतं. शेतकरी लागवड केलेल्या कांद्याला किंवा रोपाला रासायनिक खते देतात. ते खत मुळीजवळ पडल्यामुळे किंवा दोन पातीच्या बेचक्यात पडल्यामुळे पात सडते, रोप मरतं. त्यासाठी कांदा लागवड करण्यापूर्वीच बेसल डोस एकरी द्यावा. यासाठी एकरी महाधन क्रॉपटेक आठ एकवीस एकवीस हे साठ किलो, त्याच्यामध्येच महाधनचं बेन्सल सुपरफास्ट हे वीस किलो आणि युरिया पंचेचाळीस किलो देणं. शेतकरी कांदा लागवड केल्यानंतर किंवा रोपाला युरियाचा अतिरिक्त वापर करतात, त्यामुळे रोपांच्या माना लांब होतात, त्यामुळे पातीला पीळ पडतो. कांद्याच्या पातीच्या बेचक्यात मावा किंवा थ्रिप्स सारख्या किडीने खरवडल्यामुळे स्क्रॅचिंग होतं. पाती वाकड्या झाल्यामुळे वाढ खुंटते. महाराष्ट्रात कांद्याची रोपे टाकल्यानंतर व लागवडीनंतर सातत्याने आर्द्रतायुक्त हवामान, पाऊस, धुकं, धुवारी, धुळीमुळे कांद्याचं रोगांचं प्रमाण वाढतं. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. यासाठी उपाय काय केला पाहिजे शेतकरी बंधूंनो? शेतकरी बंधूंनो, कांद्यावरील पीळ पडणे याच्या प्रभावी नियंत्रणासाठी कांद्याची लागवड करताना रोपांची मुळी किमान वीस मिनिटं कार्बनडायझिम सारख्या बुरशीनाशकात बुडवून लागवड करावी. फास्ट रिझल्ट देणाऱ्या बुरशीनाशकांचा आणि कीटकनाशकांचा वापर केला गेला पाहिजे. एका फवारणीने रोग कंट्रोल होत नाही, म्हणून या रोगाच्या प्रभावी नियंत्रणासाठी कमीत कमी दोन ते तीन फवारण्या सहा ते आठ दिवसाच्या अंतराने केल्या गेल्या पाहिजेत. तर एक बेस्ट कीटकनाशक घ्या, कारण हे तीस टक्के प्रभावी काम करणार आहे आणि यामध्ये स्टिकर घेऊन फवारणी करावी. बेस्ट बुरशीनाशकामध्ये कस्टोडिया याचं प्रमाण पंचवीस मिली किंवा फॉलिक्युअर पंचवीस मिली किंवा नेटिओ दहा ग्रॅम किंवा अमिस्टार वीस मिली हे पंधरा लिटर पाणी बेस्ट कीटकनाशकामध्ये लान्सर गोल्ड हे तीस ग्राम किंवा अलिका किंवा ॲक्ट्रा याचा वापर करावा.
विविध संकल्पनांनी सजलेले असे उपयोगी उपक्रम घेऊन लवकरच भेटूयात. धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.